राहुल बेटा, मी तुला खूप दिवसांपासून फोन करत आहे, पण तू फोनच उचलत नाहीस. बेटा, तुला माहीत आहे की तुझ्या आईची तब्येत बरी नाहीये. आता तिची तब्येत आणखी बिघडू लागली आहे. बेडवर पडून ती तुझी नेहमी आठवण काढत राहते. राहुल बेटा, थोडा वेळ काढून आईला भेटायला ये. तुझ्या बायकोला आणि मुलांनाही घेऊन ये. तुझ्या आईची हिंमत हरवली आहे. तुला भेटून तिला थोडा आधार मिळेल. मनोहरजी अजूनही आपला मुद्दा सांगत होते, तेव्हा राहुलने आपली असहायता व्यक्त करायला सुरुवात केली. राहुल म्हणाला, बाबा, मला या आठवड्यात सुट्टी मिळणार नाही आणि तुम्हाला माहिती आहे की मी माझे नवीन घर इथे बांधत आहे आणि त्यामुळे मला तिथेही लक्ष ठेवावे लागते. माझ्यासाठी इथे राहणे खूप महत्वाचे आहे. तुमच्याकडे येणे माझ्यासाठी थोडे कठीण आहे. आईची काळजी घेण्यासाठी तुम्ही एक मोलकरीण ठेवायला हवी. मुलाकडून असे स्पष्ट उत्तर मिळाल्यानंतर मनोहरजीच्या चेहऱ्यावर काळजी आणि निराशेच्या रेषा येऊ लागल्या. ते विचार करू लागले की हो, खरोखरच मी एक मोलकरीण ठेवू शकतो. त्यांचे डोळे अश्रूंनी भरले. माझ्याकडे पैशांची कमतरता नाही, पण आजच्या मुलांना कोण समजावून सांगेल की त्यांच्या पालकांना अनोळखी लोकांपेक्षा स्वतःच्या लोकांची जास्त गरज आहे. दिवसेंदिवस कर्करोगाने ग्रस्त असलेल्या शारदाजींची तब्येत बिकट होत चालली होती आणि मनोहरजींच्या हृदयाच्या कोपऱ्यात एक अज्ञात भीती वाढत होती. त्यांच्या आजारी पत्नीची काळजी घेण्यासाठी ते दिवसभर तिच्या पलंगाजवळ बसून राहायचे. कधीकधी शारदाजी विचारत असतात की तुम्ही राहुलला फोन करून माझ्या तब्येतीबद्दल सांगितले की नाही? असे कोणते महत्वाचे काम आहे जे त्याच्यासाठी त्याच्या स्वतःच्या आईपेक्षा जास्त महत्वाचे आहे? मी काय म्हणते राहुलचे बाबा, जर आपल्या मुलाला रजा मिळत नसेल, त्याची काही अडचण असेल तर आपण त्याच्या घरी जाऊयात. खूप दिवसांपासून मला माझ्या मुलाला भेटायचे आहे, माझ्या नातवाला बघायचे आहे. मग मनोहरजी खोटे सांत्वन देत म्हणाले की तुझ्या लाडक्या मुलाने येथे येण्यासाठी एक आठवड्याची रजा मागितली आहे आणि म्हणूनच त्याला इथे येण्यासाठी थोडा वेळ लागत आहे. आता शारदाजींनाही कळले होते की तिचा नवरा तिला आनंदी ठेवण्यासाठी हे सर्व बोलत आहे, नाहीतर दिल्ली इथून अशी किती दूर आहे. अशा यावेळी या वृद्ध जोडप्याकडे स्वतःचे असे कोणी नव्हते ज्याच्यासोबत ते त्यांचे दुःख शेअर करू शकतील. दोघेही एकमेकांचे सांत्वन करायचे आणि एकटेच राहायचे. मनोहरजी त्यांच्या पत्नीला म्हणायचे की शारदा, कदाचित हे आपलेच भाग्य आहे की आपली मुले, सून आणि नातवंडांसोबत राहण्याचा आनंद आपल्याला मिळत नाही. नातवंडांना आपल्या मांडीवर घेऊन त्यांना जेवू घालण्याची आणि त्यांचे लाड करण्याची इच्छा ही फक्त एक इच्छाच राहिली. यावर शारदाजी त्यांच्या पतीला भावनिक आधार देताना म्हणतात, तुम्ही तुमचे मन निरर्थक गोष्टींमध्ये गुंतवून ठेवता. मुलाचेही स्वतःचे आयुष्य असते, तो स्वतःच्या पायावर उभा आहे.
तो त्याच्या आयुष्यात आनंदी आहे. आपल्याला आणखी काय हवे आहे? आपण त्याच्या आनंदातच आपला आनंद पाहिला पाहिजे. मनोहरजी म्हणाले, पण तरीही शारदा, मुलाचे काही कर्तव्य नाही का? असो, एखाद्याच्या नशिबात जे लिहिले आहे त्याला तेच मिळते. कदाचित आपल्या मुलाचे सुख आपल्या नशिबात इतकेच होते. आपण त्यांच्या परत येण्याची व्यर्थ आशा करतो. आता त्याच्या जगात त्याची स्वतःची पत्नी, मुले आणि शहरातील सुशिक्षित लोक आहेत. आता त्याच्या जगात आपल्यासाठी जागा नाही. दोघेही एकमेकांचे सांत्वन करायचे आणि एकमेकांचे दुःख वाटून घेण्याचा प्रयत्न करायचे. मनोहरजीने घरकाम करण्यासाठी एक नोकर ठेवला होता. नोकर ठेवून त्यांना समाधान होते की या परिस्थितीत त्यांच्यासोबत किमान कोणीतरी आहे जो त्यांच्या कठीण काळात त्यांची काळजी घेईल. असेच काही दिवस गेले, पण शारदाजींचा आजार वाढतच गेला. आता त्यांच्या आजारासमोर औषधेही आशा गमावत होती. पण त्यांचा मुलगा त्यांच्या तब्येतीची विचारपूस कशी करू शकेल? पत्नीच्या काळजीत बुडालेल्या मनोहरजींनी त्यांच्या मुलाला पुन्हा जड अंतःकरणाने फोन केला. जरी त्यांना हे नको होते. ते रडक्या आवाजात म्हणाले, बेटा, तुझ्या आईची प्रकृती बिघडू लागली आहे. मी तिला डॉक्टरकडे घेऊन गेलो होतो, पण डॉक्टरांनी सांगितले आहे की तुझ्या आईला आता मोठ्या रुग्णालयात नेण्याची गरज आहे. त्यांनी तिला दिल्लीतील एम्स रुग्णालयात नेण्याचा सल्ला दिला आहे. मी तिला आता या अवस्थेत पाहू शकत नाही. तुम्ही लवकर या आणि आम्हाला घेऊन जा. तुझ्या आईला लवकरात लवकर चांगल्या उपचारांची गरज आहे. यावर मुलाने उत्तर दिले, बाबा, मी काही कामासाठी मुंबईला आलो आहे. तुम्ही एक काम करा, तुम्ही आईला ॲम्ब्युलन्सने दिल्लीतील एम्स रुग्णालयात घेऊन जा. मला दिल्लीला परत यायला दोन दिवस लागतील. मुलाच्या विनंतीनुसार मनोहरजींनी शारदाजींना ॲम्ब्युलन्सने दिल्लीला आणले आणि तिला रुग्णालयात दाखल केले. डॉक्टरांनी ताबडतोब उपचार सुरू केले, परंतु प्रत्येक क्षणाबरोबर शारदाजींच्या जगण्याची शक्यताही कमी होत चालली होती. परंतु मनोहरजींना समाधान होते की किमान शारदा तिच्या मुलाची, सुनेची आणि नातवंडांची एक झलक पाहण्यासाठी आतुर होती. आता तिची ही इच्छा पूर्ण होईल. पण मनोहरजींचा हा विचार फक्त एक भ्रम होता. दररोज सूर्य उगवताच ते हॉस्पिटलच्या दारावर आशेने डोळे ठेवून आपल्या मुलाची वाट पाहत होते. पण दररोज संध्याकाळी त्याचा विश्वास मरत असे. प्रत्येक जाणारा दिवस हा त्यांना त्याच्या मुलाच्या स्वभावाची जाणीव करून देत असे. मग एक दिवस आला जेव्हा डॉक्टरांनी त्यांच्या पूर्ण बरे होण्याची आशा पूर्णपणे नाकारली आणि मनोहरजींना स्पष्ट शब्दात सांगितले की त्यांना रुग्णालयातील उपचारांपेक्षा त्यांच्या प्रियजनांचा सहवास जास्त हवा आहे. हे ऐकून मनोहरजी आतून तुटले. मनोहरजी त्यांच्या पत्नीजवळ बसले होते, दुःखात बुडालेले होते, त्यांचा हात हातात धरला होता. तेव्हा शारदाजी म्हणाल्या, ऐका, मला माहीत आहे की मी फक्त काही दिवसांची पाहुणी आहे. माझी एक शेवटची इच्छा पूर्ण करा. फक्त मला माझ्या मुलाला भेटू द्या. मला त्याला एकदा शेवटचे डोळे भरून बघायचे आहे. पत्नीची इच्छा पूर्ण करण्यासाठी त्यांनी थरथरत्या हातांनी आपल्या मुलाला फोन केला. पण राहुलने आजही फोन उचलला नाही. कसा तरी मनोहरजींनी स्वतःवर नियंत्रण ठेवला आणि आपल्या पत्नीची मुलाला भेटण्याची शेवटची इच्छा म्हणून ते आपल्या पत्नीला मुलाच्या घरी घेऊन जाण्याचा निर्णय घेतला. सहाय्यक डॉक्टरांच्या देखरेखीखाली रुग्णवाहिकेत आपल्या आजारी पत्नीला घेऊन जाताना मनोहरजी विचार करत राहिले की मी आणि शारदा दोघेही सुखात आणि दुःखात एकमेकांचे आधार आहोत. आता जर शारदा या आजारपणात मला सोडून गेली तर या जगात माझे जगणे हे माझ्यासाठी शिक्षेपेक्षा कमी नसेल, असा विचार करत मनोहरजींनी त्यांच्या पत्नीकडे पाहिले. पण शारदा अतिशय शांत दिसत होती. तिला मी थोडा हलवण्याचा प्रयत्न केला, पण शारदाच्या शरीरात कोणतीही हालचाल झाली नाही. रुग्णवाहिकेत उपस्थित असलेल्या डॉक्टरांनी तपासले आणि शारदाला मृत घोषित केले. मनोहरजींना सारे जग थांबल्यासारखे वाटू लागले. ते त्यांना त्यांच्या मुलाच्या घरी घेऊन गेले. पण मुलांना भेटण्याच्या अपूर्ण इच्छेने शारदाजींचे डोळे कायमचे मिटले होते. त्यांची इच्छा अपूर्णच राहिली. त्यांच्या पत्नीचा मृतदेह पाहून अश्रू ढाळण्याशिवाय त्यांच्याकडे दुसरा पर्याय नव्हता. ते आता रुग्णवाहिकेत मुलाच्या फ्लॅटबाहेर पोहोचले होते. पण जेव्हा शारदाच नाही तेव्हा मुलाच्या घरी जाण्याचा काय अर्थ आहे, असा विचार करून ते मुलाच्या घरी न जाता ते त्यांच्या मृत पत्नीला त्याच रुग्णवाहिकेत घेऊन त्यांच्या गावी परतले. जड अंतःकरणाने मनोहरजींनी त्यांच्या मुलाला फोन करून ही दुःखद बातमी सांगितली. दोन दिवस उलटून गेले, पण मुलगा अजूनही घरी पोहोचला नव्हता. असहाय्यपणे मुलाच्या अनुपस्थितीत शारदाचे अंतिम संस्कारही झाले. त्यांच्या घराच्या व्हरांड्यात बसून मनोहरजी वारंवार दुःखी होत होते की शारदाशिवाय त्यांचे आयुष्य कसे जाईल. शारदा तिथे होती म्हणून किमान त्यांना जवळचे कोणीतरी असल्याची भावना होती. अन्यथा मुलगा असूनही मनोहरजी असहाय्य होते. त्यांच्या मनात हे प्रश्न येत राहिले की जर म्हातारपण हे या वेदनेचे नाव आहे तर ते काय येते? का या वयात मुले त्यांच्या पालकांपासून दूर जातात आणि त्यांना एकटे दुःख सहन करायला सोडतात? मनोहरजींच्या पत्नीचे निधन होऊन पाच दिवस झाले होते, पण त्यांच्या मुलाला अजूनही वडिलांकडे येण्याची गरज वाटली नव्हती. ते विचार करू लागले की जेव्हा जेव्हा शारदा राहुलला वेदनेत पाहत असे तेव्हा ती अतिशय घाबरून जायची. पण आज आईवडिलांना इतके दुःख देऊनही त्यांच्या मुलाला थोडीशीही काळजी वाटत नव्हती. मोठी झाल्यावर त्यांची स्वतःची मुले इतकी स्वार्थी आणि दगडासारखी कशी होतात? मनोहरजींचे डोळे रडून रडून लाल झाले होते. पत्नीच्या अकाली निधनाने त्यांच्या डोळ्यातील अश्रू संपू लागले आहे असे वाटत होते.
आता असे वाटत होते की या डोळ्यातून पाण्याऐवजी रक्त वाहू लागेल. एक वेळ अशी होती की शारदा तिच्या मुलाला किंचितही वेदना जाणवू देत नव्हती. इतक्या लवकर एका आईचे प्रेम विसरला की मग तो तिच्या शेवटच्या प्रवासाला का आला नाही? राहुलच्या एका विनंतीवरून शारदा त्याच्यासाठी त्याच्या आवडीचे नवनवीन पदार्थ बनवत असे. त्याला थोडे जरी आजारपण आले तरी ती आजूबाजूच्या वैद्यांना आणि हकीमांना एकत्र करत असे. त्याची प्रत्येक इच्छा राहुल सांगण्याआधीच शारदा पूर्ण करत असे. तिने कधीही तिच्या ममतेत राहुलसाठी कमी नाही केली. आज तोच मुलगा तिच्या आजारपणात तर काय, तर तिच्या शेवटच्या निरोपाला येण्यासाठी सुद्धा वेळ काढू शकत नव्हता. मनोहरजी विचार करू लागले की जेव्हा राहुल दोन वर्षांपूर्वी गावात आला होता तेव्हा मनोहर आणि शारदा त्याच्यासोबत जाण्याचा उल्लेख करत होते. तेव्हा त्यांच्या आधुनिक युगातील सुनेने हे ऐकून तर तिचा चेहरा फिक्कट पडला होता. देवालाच माहीत ते दोघेही एकांतात काय बोलत होते. दुसऱ्या दिवशी जेव्हा त्या दोघांसोबत दिल्लीला जाण्याची वेळ आली तेव्हा राहुल शांत स्वरात म्हणाला, बाबा, इथली बरीच जमीन वाया जाईल. इथली शेती सांभाळणे देखील महत्वाचे आहे, तर तुम्ही दोघेही इथेच राहा. मुलगा राहुलशी सहमत होऊन सूनही म्हणाली की राहुल बरोबर म्हणतोय बाबा. या म्हातारपणात दिल्लीचे प्रदूषित वातावरण तुमच्या आरोग्यासाठी चांगले नाही. गावातील स्वच्छ वातावरण हे तुमच्या दोघांच्या आरोग्यासाठी चांगले राहील. मनोहरजींनी त्याच दिवशी त्यांच्या मुलाचे आणि सुनेचे मन वाचले होते. त्यांना त्यांच्या मनात हे स्पष्ट जाणवत होते की आता त्यांच्या मुलाकडून आधाराची अपेक्षा करणे व्यर्थ आहे. पण त्यावेळी त्यांना त्यांच्या पत्नीचा आधार होता. पण आता देवाने त्यांच्याकडून तो आधारही काढून घेतला होता. भूतकाळात डोकावताना मनोहरजींना भूतकाळातील आठवणींमुळे काही तीव्र वेदना जाणवू लागल्या. त्यांच्या डोळ्यांतून पडणाऱ्या अश्रूंनी त्यांच्या कुर्त्याचा वरचा भाग ओला झाला होता. ते विचार करू लागले की पाच दिवसांपूर्वी जेव्हा त्याच्या आईच्या मृत्यूची बातमी त्या दोघांनाही कळविण्यात आली होती, अजूनही मुलगा आणि सुनेचा पत्ता नाही. आणि आज इतके दिवस होऊनही साधी चौकशी सुद्धा माझी मुलाने केली नाही. या पाच दिवसांच्या कालावधीत त्यांनी प्रत्येक क्षण कसा घालवला हे त्यांच्या प्रकृतीवरून स्पष्टपणे दिसून येत होते. मनोहरजी त्यांच्या पत्नीच्या जाण्याच्या दुःखाने आणि त्यांच्या मुलाचे त्यांच्या प्रती दुर्लक्ष केल्यामुळे त्यांना खूप एकटे असल्यासारखे वाटत होते. त्यांचे आता या जगात कोणी नाही असा विचार करून ते घरच्या छतावर फिरत होते आणि मनोहरजी छताच्या कठड्यावरून अंगणाकडे पाहत होते आणि विचार करू लागले की शारदाचे ते मोकळे स्मितहास्य या अंगणात घुमत असे. आमच्या मुलाने त्याचे बालपण इथेच घालवले. हे अंगण आमच्या आनंदी कुटुंबाच्या हास्याचे साक्षीदार असायचे. जुन्या आठवणींमध्ये हरवून गेलेल्या मनोहरजींचे विचार अचानक थांबले.
गावाच्या मधोमध जाणाऱ्या रस्त्यावरून गाडीच्या ब्रेकचा मोठा आवाज ऐकताच त्यांनी आपल्या मुलाच्या येण्याच्या आशेने गाडीकडे पाहिले. जेव्हा त्यांनी पाहिले की दिल्लीमध्ये काम करणारा शेजारी राहणाऱ्या पंडितजींचा मुलगा त्या गाडीतून खाली उतरत आहे, त्याला पाहून मनोहरजी विचार करू लागले की कामासाठी कोणी कितीही दूर गेला असेल, पण कधी ना कधी तरी काही दिवसांचा वेळ काढून प्रत्येक मुले त्यांच्या पालकांना भेटायला येतात. फक्त तेच पालक दुर्दैवी असतात ज्यांचा मुलगा त्यांना या अवस्थेतही एकटे सोडून गेला आहे. दुःखाच्या अथांग सागरात बुडालेले मनोहरजी काही वेळाने छतावरून खाली आले आणि त्यांनी पाहिले की पंडितजींचा मुलगा शारदाबद्दल दुःख व्यक्त करण्यासाठी घरी आला आहे. आता मनोहरजींनाही त्याच्या संगोपनाचा तिरस्कार वाटू लागला होता. ते पुन्हा एकदा आपल्या मुलाच्या आगमनाच्या आशेने रस्त्याची पाहणी करण्यासाठी बाहेर पडले आणि त्यांना दिसले की दूरवर शांतता पसरलेली आहे आणि पुन्हा थरथरत्या पायांनी ते आत आले. आपल्या आईच्या तेराव्या दिवशी राहुल आपल्या पत्नी आणि मुलांसह गावात पोहोचला. तेव्हा गावाभोवती एक आश्चर्यकारक शांतता होती. गावातील रस्ते आणि चौकाचौकात जिथे प्रत्येक क्षणी लोकांची गर्दी असायची, ते आज निर्जन झाले होते. मुलेही कुठेही खेळताना दिसत नव्हती. जिथे एक दोन गावकरी दिसत होते, तिथे गावकऱ्यांचे डोळे राहुलकडे अशा प्रकारे पाहत होते जणू तो एखादा गुन्हेगार आहे ज्याने खूप मोठा गुन्हा केला आहे. घरी पोहोचताच राहुलने पाहिले की घराच्या अंगणात लोकांची गर्दी जमली आहे. तो पुढे गेला तेव्हा सर्व गावकऱ्यांच्या आश्चर्यचकित नजरेने त्याला स्वतःला अपराधी वाटू लागले. तो आत घरात आला तेव्हा त्याने पाहिले की त्याच्या वडिलांना अंगणातल्या जमिनीवर ठेवले जात आहे आणि त्यांच्यावर पांढरा कापड घातला जात आहे. राहुल काही बोलण्यापूर्वीच त्याच्या वडिलांच्या एका मित्राने त्याला एक पत्र दिले आणि म्हणाले, राहुल बेटा, तुझ्या वडिलांनी हे तुझ्यासाठी लिहिले आहे. पत्र देत असताना त्यांची विखुरती नजरेने राहुलला आतून अपराधी असल्यासारखे वाटू लागले. त्याच्या वडिलांनी त्याच्यासाठी काय लिहिले आहे हे जाणून घेण्यासाठी त्याने पत्र उघडताच त्याला वरती लिहिलेले आढळले. माझ्या प्रिय मुला राहुल, नेहमी आनंदी राहा. तू मला जेव्हा भेटायला येशील की नाही माहीत नाही, पण मी तुला भेटण्यासाठी जिवंत असेन की नाही हे देखील मला माहीत नाही. आणि तरीही प्रत्येक सुखदुःखात माझा आधार असलेली तुझी आई मला सोडून गेली आणि खरे तर मी त्याच दिवशी संपलो होतो. पण तू माझा एकुलता एक मुलगा, माझा स्वतःचा असूनही तू माझ्यापासून इतका दूर कसा झालास हे माझ्या समजण्यापलीकडे आहे. तुझी आई जिने तुला वाढवले. शेवटच्या श्वासापर्यंत तुझी एक झलक पाहण्यासाठीही ती तुझी वाट पाहत होती. तुला पाहण्याची तिची शेवटची इच्छा होती, पण तू आला नाहीस. तुझे घर आणि तुझी नोकरी तुला तुझ्या आईपेक्षा जास्त महत्वाची वाटत होती. तुझ्या आजारी आईच्या आजारपणाबद्दल, तिच्या तब्येतीबद्दल विचारणे तर सोड, पण तू तिच्या अंत्यसंस्कारालाही येऊ शकला नाहीस. तू आम्हाला आजी आजोबा बनवलेस, पण तू आमच्या नातवंडांना भेटू देण्याची, त्यांना घास भरवण्याची संधीही देऊ शकला नाहीस. राहुल, ही तुझी नाही तर कदाचित आमच्या नशिबाची चूक असेल, किंवा आम्ही तुला दिलेले संस्कार दोषपूर्ण असतील की तू आमच्या चेहऱ्यावरील खोलवरच्या रेषाही वाचू शकला नाहीस. आमच्या मनातल्या दुःखाच्या भावना तुला समजल्या नाही. राहुल पत्र वाचत असताना मध्येच थांबला. पत्रातील काही शब्द फिके पडले होते. कदाचित वडिलांचे अश्रूंनी ते अस्पष्ट करून टाकले असतील. राहुल पुन्हा पत्र वाचू लागला. राहुल बेटा, मी देवाला प्रार्थना करतो की या वयात आपल्याला ज्या वेदना सहन कराव्या लागतात त्या देवाने इतर कोणत्याही पालकांना दाखवू नये. पण आजकाल आपल्या समाजातील वृद्धांची स्थिती पाहून मला जाणवले आहे की माझ्यासारखे अनेक वृद्ध पालक आहेत ज्यांना तुमच्यासारख्या मुलांमुळे नरकापेक्षाही वाईट जीवन जगावे लागत आहे. म्हणून मला माफ कर राहुल, कारण मी माझी सर्व जमीन आणि हे घर वृद्धाश्रमाला दान केले आहे. पण तू आमच्याशी जे केलेस ते तुझ्यासोबत भविष्यात होऊ नये अशी माझी मनापासून इच्छा आहे. मी माझ्या आयुष्याचे शेवटचे दिवस खूप वेदनांमध्ये घालवले आहेत आणि आज मी माझ्या आयुष्यातील सर्वात मोठा निर्णय घेणार आहे. तो म्हणजे मी माझ्या शरीरावर अंत्यसंस्कार करण्याचा अधिकार तुझ्याकडून काढून घेतो. पत्र वाचताना राहुलचे हात आणि आवाज थरथर कापू लागले, पण तरीही तो वाचत राहिला. पत्रात पुढे लिहिले होते, असो, मी खूप पूर्वीच स्वतःला जाळून घेतले आहे, कारण मी प्रचंड दुःख सहन करत आहे. हे शरीर फक्त एक दिखावा आहे. बेटा, तू तुझ्या आईची शेवटची इच्छा पूर्ण करू शकला नाहीस, पण माझी अशी इच्छा आहे की तू माझ्या इच्छेचा आदर कर आणि माझा मृतदेह रुग्णालयात दान कर, जेणेकरून हे नश्वर शरीर एखाद्या गरजू व्यक्तीला उपयोगी पडेल. शक्य असल्यास कृपया मला माफ कर. पत्र वाचल्यानंतर राहुलच्या चेहऱ्यावर प्रचंड दुःखाचे भाव दिसू लागले. तो गुडघ्यावर बसला आणि मोठ्याने रडू लागला. पण आता पश्चात्ताप करण्यास उशीर झाला होता. बाहेरून रुग्णवाहिकेचा आवाज आला आणि त्याच्या वडिलांचा मृतदेह नेला जात होता. सर्व काही आता संपले होते. एक एक करून सर्व नातेवाईक आणि गावकरीही परत जाऊ लागले. तर अशी एका अभागी वडिलांची मनाला चटका लावणारी कहाणी आपण ऐकली, त्याबद्दल धन्यवाद. कथा आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब चॅनेल नक्की करा. श्री Swami samarth.